कानाखाली खाली लागतात, बिलकुल चालणार नाही काय असे.
रोहीत पवार यांच्या ट्विटरवर राज्यमंत्री बोर्डीकर यांनी दिले असे उत्तर. कालपासून ट्विटरवर रोहीत पवार यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यात आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी एका ग्रामसेवकाला कानाखाली आवाज काढण्याची धमकी दिले असे सांगण्यात येत आहे. यावर आमदार बोर्डीकर यांनी स्पष्टीकरण दिले आहे. रोहित पवार यांनी अर्धवट माहितीच्या आधारे राज्यातील जनतेची दिशाभूल करू नये. बोरी येथील विधवा मोलमजुरी करणाऱ्या सामान्य महिलांचा पंतप्रधान आवास योजनेच्या लाभासाठी हा ग्रामसेवक छळ करतोय, त्यांच्याकडे पैशाची मागणी करतोय अशी तक्रार होती. त्यांची वारंवार तक्रार करूनही तो ऐकत नव्हता. त्या कार्यक्रमात काही महिला माझ्याकडे आल्या, त्यामुळे मी एक पालक या नात्याने ग्रामसेवकाला ज्या भाषेत करते त्या भाषेत समज दिली. मी त्या रागातून संबंधित ग्रामसेवकाला बोलले असं मेघना बोर्डीकर यांनी म्हटले आहे. बोरी हे मोठं गाव आहे. गावची लोकसंख्या 20,000ची आहे. त्या ठिकाणी मागे पुढे काय बोलली हे देखील तुम्ही बघितलं पाहिजे होतं. जेव्हा रोज मोलमजुरी करून या पात्र लाभार्थी महिला आहे, त्यांना ग्रामसेवक सांगतो अमुक अमुक व्यक्तीच्या घरी जा तरच तुम्हाला देतो, टाळटाळ करतो, पैशाची मागणी करतो. या सगळ्या महिला मोलमजुरी करणाऱ्या कोणी विधवा होत्या, त्या सगळ्या माझ्याकडे येऊन रडत होत्या. माझा तो त्रास त्रागा मी जे बोलले ते माझ्या लाडक्या बहिणींसाठी बोलले. हा ग्रामसेवक कोणाचं तरी ऐकून गरिबांना त्रास देत आहे. गोरगरिबांना घरकुलाचा लाभ मिळाला पाहिजे असेही मी व्हिडिओत बोलले आहे असंही त्या म्हणाल्या. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील कार्यक्रमातील व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विटरवर केला होता व्हायरल. या कार्यक्रमात भाषण करताना मेघना बोर्डीकर ग्रामसेवकावर संतापल्याचे दिसून आले. त्यांनी म्हटले की असं कुणाचं काम केलं ना तर याद राख, हे मेघना बोर्डीकरचे शब्द आहेत. कानाखाली मारीन, पगार कोण देते हा आताच्या आता बडतर्फे करेल. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख तू कारभार करतो हे मला माहित नाही का? मी मुद्दामून सीईओ मॅडमला इथे घेऊन आले आहे. हमाली करायची ना तर सोडून दे नोकरी, असे मेघना बोर्डीकर यांनी म्हटले होते. हा व्हिडिओ ट्विटरवर व्हायरल करत मेघना बोर्डीकर यांच्यावर रोहित पवार यांनी टीकास्त्र सोडलं होतं. भर कार्यक्रमात ग्रामसेवकाला थेट कानाखाली मारण्याची धमकी राज्यमंत्री कोणत्या अधिकारात देऊ शकतात असा प्रश्न पवारांनी केला होता.